तर मित्रांनो, आजच आपला एकविरा आईचा सॉन्ग आलेला आहे. थोडा लेट झाला आहे, काय हरकत नाही, पण सॉन्ग धमाकेदार झालेला आहे. काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भारी झालंय, युनिक आहे.
हा युनिक आहे ना, काहीतरी वेगळा.
म्हणजे तेच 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 नाहीये, युनिक आहे, मस्त आहे, छान.
हां, आणि त्याची थोडीशी झलक मी तुम्हाला आता दाखवतो. गाडी पण बघा, एक नंबर, फुल सिनेमॅटिक सॉन्ग झालेला आहे.
नाव घेता संकट जाई, भक्ता हा केला धावून येई. आई माऊलीचा आशीर्वाद आमच्या शिराव कायम राही.
या कसा काम,
भारी झालं, म्हणजे असं बघायला खूप छान वाटतंय.
हां, पूर्ण सॉन्ग बघा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. खरंच सॉन्ग लेट झाला आहे कारण उद्या आईची पालखी आहे आणि सॉन्ग आज आलेलं आहे, म्हणून मी लिंक दिलेली आहे. कसा सॉन्ग झाला आहे कमेंट करून सांगा आणि जेवढा शक्य होईल तेवढा शेअर करा. सो नक्की सॉन्ग बघा आणि आता आपला ब्लॉग बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मस्त हवेशीर काय चाललंय,
लसूण सोलायला बसले,
मस्त वातावरणात बसलंय एकदम. हा पाईप पाणी तल्यातून आणि एकावा सुखाचं तुझं नारळ.
भारी वाटतंय. तल्यातून सुकतील, ऊन एवढा कडक पडते, सुकतील.
मस्त नाही वातावरणात मजा घेते.
<laughs> भारी वाटते. तिकडे त्या साईडला ना, तिकडे पण गेलेली समोर, पण तिकडे हवा येते ना जास्त, सगळी लसणाची साल.
हा, इकडे नॉर्मल.
हा
आणि आमच्या शेंगा चालल्या सुकत, सुकल्या, अरे सुकल्या ना.
हो ना. किती गाड्यांचा आवाज हो.
आता 5-5 मिनिटं येतात मग सेकंदाला.
5-5 मिनिटांना नाही, प्रत्येक सेकंदाला गाडी चालू.
हो, अरे 5-5 मिनिटां कुठं, पहिले 5-5 मिनिटांनी व्हायच्या.
हा, पहिला एकदम शांत होता.
सो आजचा काय बेत आहे तुझा? पाणी गरम, पाणी आणि भात, मग पाणी गरम.
हा? ना भाकरी, आज भाकरी करणार आहे.
आज भाकरी, आईला भाकऱ्यांचा बेत आहे वाटतं.
हा, उकाला नाही राहिला.
सो नाही नाही, उकाला ना आला अजून. भाकरींसोबत ए उकाला आलाय तर मला एक आठवलाय.
काय काय
जाऊ दे चल, उकाला आलाय ना, आपण नेक्स्ट करू.
म्हणजे काय कसली करायची आहे?
क्रिस्पी करू, क्रिस्पी कॉर्न क्रिस्पी करूया. नाहीतर आपल्याला 10 वाजता जेवायला, बरोबर?
हो
काहीतरी असाच नाश्ता संध्याकाळचा करूया.
हा करायचा. चला मग, काल मक्के आणलेत ना.
मका आणले ना, मी काय बोलते क्रिस्पी, हा क्रिस्पीच करूया.
हा
कशी ये आपला
बॉईल करून
कॉर्नफ्लॉवर टाकून बेसन टाकून काय नॉर्मल करायचे?
दोन्ही करूयात ना.
बघूया, चला ट्राय करूया पहिल्यांदा.
कसं होतं ते.
म्हणजे तू कर, मी ब्लॉग घेतो. <laughs>
हे काय होता, मला वाटलं तुम्ही बोलताय तर चला बरं, मी आता एकीकडे हे करते एकीकडे तुम्ही कराल का ते.
मग नाही नाही नाही, तू कर तू कर.
हो
सो चलो, मी तुला हे करून देतो, मका साफ करून देतो, सोलून देतो.
काय सोलून चालेल.
ओके हां. आणि इकडे भाकरीसाठी उनवणी काय?
उन्हाळी
अरे उकल बोल, उकल. पाण्याला उकल आला कुठं आला.
आला आली. मी तुम्हाला आता दाखवते की ती मन लावून त्यांनी मका सोलायला घेतलाय का. एक मिनिट थांबा. किती मन लावून नाही तुम्हाला खायचं असल्यावर किती हो मेहनत ती. त्या काय काय आहे काय स्टिक का घेतल्यात,
हा?
स्टिक का घेतल्यात टूथपिक
आज काहीतरी युनिक करायचं आहे आपल्याला.
युनिक म्हणजे बघू काय काय ते सोलं, <laughs> काय ते सोलं, डायरेक्ट डायरेक्ट दाणं काढायचं ना, अशी मूठ भरून खायचा.
बघलाय रे मी काहीतरी बघलाय म्हणून लगेच.
बघू बघू.
थांब, काय झालं माहितीये, या काठ्या वेगळ्या असतात आपल्या, या वेगळ्या.
हा या टूथपिक आहेत.
हा त्या वेगळ्या नॉर्मल. एवढं झाल्यावर कसला भारी वाटेल नुसता.
हा
काहीतरी वेगळा क्रिस्पी काय
हा कॉर्न क्रिस्पी तेच आहे का?
कॉर्न क्रिस्पी
नाही तर ही गोष्ट जर मी बोललीच ती नाही ना का हो चला आपण काहीतरी ट्राय करूया बनवूयात, तेव्हा असं म्हणजे असं हे होतं ना बाबा तुला करायचंय ना मग तूच कर, मला फक्त खायला दे, बरोबर का नाही?
मेहनत काय तूच कर. पण एक असा जरा वेगळा असल्यावर बरा वाटतं ना.
मी पण वेगळाच काहीतरी ट्राय करायला जाते हो.
पण बघ हे बघ झाल्यावर कसला भारी वाटेल. हे हॉटेलला माहित आहे ना. मग आता काय ना बोलायचा, पण या काठ्या फेकायच्या नाही हा, ठेवू.
तुमची रेसिपी असलं नाही का?
डबल चांगला वाटला तर डबल करायला,
<laughs>
नाही तर बुताराच्या काठ्या धुवायला धुवून घ्यावं लागतील ना. होईल मॅच बघत भाई, होईल होईल चांगला होईल असं मला तरी वाटतंय.
मस्त मॅच बघत चाललंय.
बघूया.
काय?
या आता एक मकाच्या घेते, बाकी आपण नॉर्मल करू
हा
ना.
हा, जसं तुम्ही सांगाल तसा. आता काय तुमची रेसिपी आहे ना.
आता काय बाबा, पण करायचा तुला आहे स्टेप बाय स्टेप सांगेन मी.
हो हो मला सांगा
चला बाबा, माझी मी रेसिपी करते, तुला काय सांग नाही.
का
<laughs> कारण मी बघितलेलं आहे ते. तुला गाईड करायच्या पेक्षा क्रेडिट तू घ्यावाच्या पेक्षा मिनी करून चांगला झाला वाईट झाला मनात दोष लागणार आहे ते, किंवा मनात शाबासकी भेटणार आहे.
काय हो.
चलो सर्वात आधी बॉईल करायचं, म्हणजे जास्त नाही बॉईल करायचं, नॉर्मल, कारण ते आपल्याला फ्राय पण करायचं आहे.
फ्राय पण करायचे आहेत का?
फ्राय करायचं आहे बाई.
रेसिपी हे यांनी बघितलं, मला काहीच माहित नाही सगळं हे.
जस्ट रील्स बघता बघता फीडला आली, आणि बनवली काय घेतलंय बनवायला, झाली सक्सेस तर बाई नाश्त्याला होईल एनी टाइम.
आणि आपलं आपण मग हा
चलो करते पण ना, जास्त नाही उकलवत.
हो आई मग उकलू द्या, होऊ दे थांबा.
हा
मका शिजला शिजला पण पाहिजे ना थोडूसा.
अच्छा, अच्छाशी काढताय भाकरे ना, बघ कसा पीठ मारलाय. उनवणी काय, उनवणी काय रे बाबा.
उन्हवणी. उन्हवणी.
उकोल उकोल
उकल. आणि आपल्याला सोमवारसाठी बघा बिड्डा.
बिद्दानच एक आहे चवळी मिक्स.
चवली नाही, ती चवली आले ते आपण माहिती का लास्ट टाइम आपण आयोच्या इथे गेलेलो.
हा हा हा, तेव्हा ताजं ताजं.
हा ते त्याच्यात चवली एवढाच काढू मग.
हे झाला झाला. हा हो, जास्त नको काय, तो जाईल काय त्या.
अरे यार
इंजिनियर बोलतो.
इकडं बघा.
हे घे गाळणी घे,
हा हा नाही
गाळणी. येस
बंद करू ना पहिला,
कर. ओके, थोडा शिजलाय ना. हा झाला झाला.
थोडंसं झालंय.
आता मला आहे ना थोडा कॉर्नफ्लोअर आणि मैदा दे.
हा मैदा ओके.
झाली झटपट रेसिपी काय.
लागते कशी बघू ना.
बघ ना भाई, Pankaj Thakur recipe,
नाही Pankaj Thakur नाम तो सुना ही होगा.
नाम तो सुना होगा. आता थंड वगैरे काय ना होत देवाचा, तसाच.
तसंच का?
हा डायरेक्ट.
हात भाजतील, हात भाजतील.
हा नाही भाजायचं.
ओके तळायला येऊ घेऊ मस्तपैकी आपण ना.
ओके हा हा.
ते काय टाकला?
अरे मीठ नव्हता टाकला ना सुरुवातीला, मीठ टाकला. आता चम्मच chef Pankaj Thakur.
शेफ शेफ Pankaj Thakur, मी तुम्हाला दिलेला हो चम्मच.
अरे चम्मच आहे का? काय काय घाई गडबड लक्षात नाही राहत.
घाई घाई नका करू, आपल्याला खायचंय ते.
अरे बस काय बघ तू. यो काय मैदा ना.
मैदा आहे तो, याच्यात कॉर्नफ्लोअर.
ओके, यो कॉर्नफ्लोअर
अजून काही?
येते काढल्याला
अगो बाई, हा तशा असं असं करायचा कसा? म म म म अभी कैसे?
झाला.
ही
जरा जास्त झाला काय कॉर्नफ्लोअर
हम्म, हम्म.
ना?
एक काम करा ना, असं बाऊल घेऊन असं असं केलं तर?
हा ते करीनच नंतर या मसाला टाकेन मी. समजला याच्यात
कशात? अच्छा ओ या काय केला?
झाला. या काय केला काय, जरासा जास्त घेतला ना.
आणि पिठात त्यावी आपल्या कॉर्ननी पिठात डुबकी मारलेली आहे.
ना. ते चाललेले सुसाईड करायला, ते ह्यावी काढला त्यांना. अगो बाई.
परफेक्ट. अरे तेलच नाही आपण एक साईडला तापत ठेवला.
हा मी ठेवते घ्या,
नाही करतो का? कुठे आहे ती वरवरची?
म्हणून बोलली मी ठेवते.
ठेव ठेव ठेव.
बस झाला.
काय कंजूसगिरी करते.
नाही मग तेल नंतर फुकट जातो ना.
2 चमचा टाकलेपासून बस झाला बस झाला करायला लागली. आपल्यालाच खावायचं आहे.
हो पण जास्त ऑइली पण नाही खायचा.
हे डायरेक्ट टाकायचं ना आता. लो फ्लेम वर, जास्त नाही हा, लो फ्लेम.
हा पण तुम्ही ह्याच्यात ठेवलं, मग मी आता ह्याच्यात ठेवलं, मी ह्याच्यात काढणार होती माहिती ना.
काय काय कशात झाला यो आपला परफेक्ट सध्या.
झारा झारा.
बघूया फर्स्ट टाइम काय.
हा हा झारा ते काढायचं कशाने मग?
हा काय शोधते? अरे यो काय यो झारा नाही तर ही आहे आपली काय ती चहाची गाळणी.
ह्याच्यात टाकू मग? गार्निश नाही करणार.
मग असा एकदाच नको टाकू.
थांबा चला टाकला.
थांब. हा लो फ्लेम लो फ्लेम.
हा लो फ्लेम करा करा.
झणझणीत. जास्त नाही हा करपाचा.
हा बाबा
या चना ना पिरी झालं भाई, 2 मिनिटात रेडी. काय
मग काय टाइम नाही लागत ह्याला.
योगे ना
नाही जाम छोटा आहे, थांबा.
नुसती धांदल.
काय करणार,
शिजू दे हा,
ऑलरेडी थोडेसे म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त शिजलेत ते.
शिजले ना, थोडा लाल होते.
हा हा होऊ द्या का आता काय घेऊ
ये सक्सेसफुल. काय सिंपल रे, ह्यान काय करायचं आहे, कोणी पण बनवू शकते आरामात.
ते पण ना. हो पण ते पण कधी कधी फेल जातात ना.
हे ओ ना ओ इकडं बघ, यो तू जा घेवाला 100 रुपयाचा आवरुस देतील.
काय हा हा नाही
मग बाहेर हे आपला किती रुपयान काम झालाय? 10 रुपयान. 10 नाही तर लमसम तेल बिल सगळा पकडून 15 रुपये खर्चा.
तेल मी कमी वापरला. शिजला.
चलो आता झाल्यावर दाखवतो ना प्रॉपर.
हा अख्खा झाल्यावर ओके.
झालं झालं हे बघ.
हा
थांबा पहिले बघते मी थोडा.
एकच दाणा काढाव.
थोडा मीठ, थोडा.
मीठ बघा कसे मस्त झाले,
एक नंबर, भारी झालं भारी झालं.
वास पण भारी सुटलाय.
आहे ते मका आहे ते बनवते.
असं करून का दाणे काढून
नाही ते दाणे काढून या आता टाइमपास कोण करू. हे बघ, जरासा मसाला सेम हॉटेल सारखंच र.
लागतात तसे?
हो हो, मग तुम्हाला जसं पाहिजे तसा मसाला टाका, जास्त तिखट नो कंट्रोल नाही आता, काय कंट्रोल नाही.
लेमन कसली घाई झाली तुमची. हो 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 हो.
हो, ते असं असं करा ना, असं असं.
नाही नाही, ते निघतील ना सगळं. काय झालं माहिती आहे, काही ठिकाणी जास्त लागलाय, काही ठिकाणी कमी लागलाय.
हा.
घाई घाई.
तुम्हाला घाई झाली, नुसती घाई झाले. बघू इथे बघा, पाणी प्या तो.
त्यांचा
तोंडाला आलंय तर. कसं आलंय बघू.
भारी झालं, खरंच भारी झालं. नाही, नक्की ट्राय करा भाई,
खरोखर.
नक्की ट्राय करा.
ते पण करा, ते पण तेल पण आहे ना, पीठ पण आहे. भारी आला,
सेम क्रिस्पी.
मस्त आला. चलो.
चल मी खाते सगळा.
हो हा का न मला.
चल 2 मिनिटं खाऊन निपटवून परत करायला येऊ.
हा, <laughs> मस्त आलं.
नाही, खरंच भारी झालं, भारी झालं. काय नाही बोललो मी आता.
<laughs> हा, चला मी ब्लॉग बंद करते ना, ते हे संपवतील असं ट्राय करून करून. इकडे बघा स्टिक. <laughs> हो रे.
तो करू ना तो टॅमॅटो आणि कांदा, म्हणजे भेल टाईप.
आणि त्याच्यात चीज पण टाकू आपण, बटर बटर बटर.
चीज नको, चीज मला नाही पटत.
ओके.
सो चलो, सेम आता ते राहिलेलं आहे ते सेम असंच करू, फक्त दाणे दाण्यांचं.
हां,
आणि आता भाकरी जेवण वगैरे नांदी लागतो, जेवणाच्या मागं लागतो मी नाही, म्हणजे भक्ती.
मी कारण टाइम झालाय.
आणि
मग अशी संध्याकाळ होती, आता रात्र झाली.
हो, आणि कशी वाटली आमची रेसिपी स्वीट आणि सिम्पल, कमेंट करून.
शेफ Pankaj Thakur यांनी केली.
हां, मी बनवले आज, तिने फक्त मला सामान दिलाय, बाकी बनवलंय मी. तुम्ही पण बनवू शकता, कारण एकदम सोपे. चलो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.